तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पळसोडा गावात चोरी झाल्याची धक्कादायक बातमी 4 जून रोजी सकाळी उघडकीस आली. सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या पळसोडा गावातील मारुती मंदिरात चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. अज्ञात चोरट्याने 3 जूनच्या रात्री मंदिर बंद असताना मंदिरात प्रवेश करून चोरी केल्याची घटना घडली. चोरट्याने मंदिरात प्रवेश करून मारुती मंदिरातील हनुमान मूर्तीवरील चांदीचा कंबरपट्टा 300 ग्रॅम किंमत अंदाजे 21,000, चांदीचा हार 350 ग्रॅम किंमत अंदाजे 24,500 रुपये, हातपाय व गदा यातील 800 ग्रॅमचे 5 कडे किंमत अंदाजे 56,000 रुपये व दोन्ही दरवाजाचे लावलेले कुलूप असा एकूण 1,01,500 रुपयांचा मुद्देमाल घेऊन अज्ञात चोर पसार झाले. चोरी झाल्याची माहिती मिळाल्यानंतर सोनाळा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अज्ञात चोरट्याविरोधात या प्रकरणी शंकर जगदेव ढोकणे वय 50 वर्ष यांच्या तक्रारीवरून सोनाळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक महादेव खोने यांच्यासह बीट जमादार विशाल गवई करत आहेत. मागील काही महिन्यांपूर्वी सातपुड्यातील वारी हनुमान येथे हनुमान मंदिरामध्ये चोरी झाली असता पोलिसांकडून अज्ञात आरोपींचा अजूनही शोध लागला नसून या चोरीमुळे सोनाळा पोलिसांसमोर दुसरे एक मोठे आव्हान उभे राहिले असल्याची जोरदार चर्चा परिसरात होताना दिसते आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.